अनमोल केवटे मागच्या दोन ते तीन दिवसांपासून हे नाव सतत बातम्यांमध्ये आहे. कारण आहे गुरुवारी अठरा सप्टेंबरला मध्यरात्री लातूरमध्ये घडलेली एक घटना. गुरुवारी मध्यरात्री लातूरच्या रिंग रोडवर अनमोल केवटेची चाकूने भोसकून हत्या करण्यात आली. तर अनमोल सोबत असणाऱ्या सोनाली भोसले यांच्यावरही वार करण्यात आले, ज्यात त्या जखमी झाल्या. त्यानंतर पोलिसांच्या प्राथमिक तपासात अनमोलच्या हत्येचं जे कारण समोर आलं ते धक्कादायक होतं. कारला कट मारण्याच्या कारणावरून मध्यरात्री अनमोल आणि आरोपींमध्ये वादावादी झाली आणि त्यातून त्याची हत्या झाल्याचं सांगण्यात आलं. पण आता अनमोलचा वादग्रस्त इतिहासही समोर आला आहे. अनमोल सोलापूरमध्ये माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून काम करत होता, पण त्याच्यावर काही गंभीर गुन्हेही दाखल होते. सोलापूर पोलीस आयुक्तालयाने अनमोलवर तडीपारची कारवाई सुद्धा केली होती. त्यामुळे अनमोलची हत्या नेमकी कोणत्या कारणामुळे झाली याबाबत गूढ आणखी वाढलंय. अनमोल केवटेच्या हत्या प्रकरणाच्या तपासात आतापर्यंत कोणकोणती माहिती समोर आली आहे? अनमोलची हत्या खरंच कट मारला म्हणून झाली की या हत्येला वेगळा अँगल आहे? पोलिसांनी या केसबाबत कोणती माहिती दिली आहे? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात करू लातूरमध्ये अनमोल सोबत मध्यरात्री काय घडलं होतं यापासून. तर बुधवारी अनमोल केवटे आणि सोनाली भोसले हे दोघंही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या एका बैठकीसाठी लातूरला गेले होते. माध्यमांमधल्या बातम्यांनुसार या बैठकीमध्ये सोनाली भोसले यांना संघटनेचं पद देण्यासंदर्भात त्यांची पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली. लातूरमध्ये बैठकीचं काम आटपून रात्री अनमोल आणि सोनाली जेवण करून सोलापूरच्या दिशेने त्यांच्या गाडीतून निघाले होते. मध्यरात्री साडेबाराच्या आसपास लहुजी साळवे चौकात अनमोलच्या गाडीचा ओव्हरटेक करताना एका जीपला कट बसला. त्यानंतर जीपमधल्या तरुणांनी त्यांच्या गाडीचा पाठलाग केला आणि पुढे काही अंतरावर जाऊन जीप आडवी लावून अनमोलची गाडी थांबवली. यानंतर अनमोल केवटे आणि सोनाली भोसले दोघंही गाडीतून खाली उतरले. तेव्हा आरोपी आणि त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली. यावेळी अनमोल आणि आरोपींमध्ये शिवीगाळी झाली. गोष्ट झटापटीपर्यंत गेली. त्यानंतर या जीपमधून आणखी एक व्यक्ती गाडीतून उतरली आणि त्याने अनमोलवर चाकूने वार केला. आरोपीने अनमोलला समोरून दोन वेळा गळ्यावर तर दोन वेळा पोटात चाकून भोसकलं. त्यानंतर अनमोल जागीच कोसळला. एकीकडे हे सगळं घडत असताना दुसऱ्या आरोपीने सोनाली भोसले यांच्यावरही हल्ला केला. आरोपीने चाकूने त्यांच्यावरही पाठीत आणि पोटात वार केले. या हल्ल्यात सोनाली गंभीर जखमी झाल्या आणि जमिनीवर कोसळल्या. यानंतर आरोपींनी लगेचच घटनास्थळावरून पळ काढला. मध्यरात्री झालेल्या या हल्ल्यात अनमोल केवटेचा मृत्यू झाला तर सोनाली भोसले या गंभीर जखमी झाल्या. त्यानंतर त्यांना लातूरमधल्या विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलं. तिथं त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या हल्ल्यानंतर सोनाली शुद्धीवर आल्याची माहिती डॉक्टरांकडून देण्यात आली. या सगळ्या घटनेनंतर आरोपींच्या विरोधात अनमोलचा ड्रायव्हर नवनाथ लक्ष्मण धाकपाडे यांनी दिलेल्या तक्रारीनंतर मारेकऱ्यांच्या विरुद्ध लातूरच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींवर बी एन एसच्या कलम एकशे तीन एक, एकशे नऊ एक, एकशे सव्वीस दोन, तीनशे बावन्न, तीन पाच या अंतर्गत गुन्हा दाखल झाला. त्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. या सगळ्या प्रकारानंतर गुरुवारी अनमोलवर मंद्रुप इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. अनमोल सोबत ज्यांच्यावर हल्ला झाला होता त्या Sonali Bhosale या मूळ सोलापूरच्या अंत्रोली इथल्या रहिवासी आहेत. सोनाली यांचं लग्न झालं असून त्यांना आठ वर्षांची एक मुलगी आहे. सोनाली सुद्धा गेल्या काही वर्षांपासून भ्रष्टाचार निर्मूलन समितीमध्ये सक्रिय आहेत. पोलिसांनी त्यांचा जबाब नोंदवल्यानंतर पुढच्या तपासाला सुरुवात केली आहे. या प्रकरणामध्ये चार आरोपी असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं. हत्येच्या दुसऱ्याच दिवशी या गुन्ह्यात वापरलेली जीप रेणापूर तालुक्यातल्या एका गावात पोलिसांना सापडली. रस्त्यावरच जीप सोडून आरोपी पळून गेले असावेत असा अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात आला होता. तांत्रिक पुराव्यांचा आधार घेऊन पोलिसांनी शुभम जयपाल पतंगे या संशयित आरोपीला अटक केली. त्यानंतर या आरोपीला कोर्टात हजर करण्यात आलं तेव्हा न्यायालयानं त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पहिल्या आरोपीला अटक झाल्यानंतर पोलिसांनी या गुन्ह्यातील वैभव स्वामी या दुसऱ्या आरोपीलाही अटक केली. पण गुन्ह्यातील मुख्य दोन संशयित आरोपी अजूनही फरार आहेत अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. आरोपी Vishnu Mamadge आणि त्याचा चुलत भाऊ मंथन मामडगे हे दोघंही अजून फरार आहेत. गुन्हे शाखा आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या दोन पथकांकडून त्यांचा शोध सुरू आहे. अनमोल केवटे हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी Vishnu Mamadge हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे. त्याच्यावर याआधीही खुनाचा प्रयत्न, हाणामारी, दरोड्याचा प्रयत्न असे गुन्हे दाखल असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पण अनमोलची हत्या झाल्यानंतर त्याची हत्या खरंच गाडीला कट मारल्याच्या कारणातून झाली की हत्येला कोणता वेगळा अँगल आहे याबाबत चर्चा होत होत्या. याला कारणही तसंच होतं. अनमोल केवटे हा सोलापूरच्या मंद्रुपचा, तो अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीसोबत माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून काम करायचा. सोलापूरमधल्या वेगवेगळ्या सरकारी ऑफिसेसमध्ये शासकीय अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या विरोधात त्याने तक्रारी दाखल केल्या होत्या अशी माहिती काही माध्यमांनी दिली आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातल्या शासकीय कार्यालयात माहिती अधिकार कायद्याअंतर्गत माहिती मागत अनेक अधिकाऱ्यांची अनमोलने अडचण केली होती असंही समोर आलंय. अनमोल माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून काम करत असला तरी अनेक कर्मचाऱ्यांना त्यानं त्रासही दिल्याचं बोललं जातं. पण अनमोलची माहिती अधिकार कार्यकर्ता एवढीच ओळख नव्हती. अनमोलवर मंद्रुप पोलीस ठाण्यात दोन हजार पंधरा ते दोन हजार अठरा या काळात चार गंभीर गुन्हे दाखल झाले होते. यामध्ये खंडणी मागणं, मारामारी, दरोडा, दारू पिऊन गोंधळ घालणं अशा गुन्ह्यांचा समावेश होता. सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात अनमोलवर खंडणीचा गुन्हा दाखल होता. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार अनमोलची मंद्रुप परिसरात मोठी दहशत होती. सोलापूर पोलीस आयुक्तालयाने त्याच्यावर तडीपारीची कारवाई सुद्धा केली होती. तडीपारीच्या कारवाईनंतरही अनमोल सोलापूर शहर आणि मंद्रुप परिसरामध्ये खुलेआम फिरायचा.
काही बातम्यांनुसार अनमोल हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा कार्यकर्ता होता असा दावाही करण्यात आलाय. शरद पवार, रोहित पवार यांच्यासोबत अनमोलचे सोशल मीडियावर अनेक फोटो सुद्धा आहेत. अनमोलची गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि काम या इतिहासामुळे अनमोलच्या हत्येमागे वेगळा अँगल आहे का याची चर्चा होत होती. पण शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप सागर यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात घातपाताचा प्रकार अजून समोर आलेला नसून गाडीला कट मारल्याच्या भांडणातून आरोपी विष्णू मामडगेने अनमोलची चाकूने भोसकून हत्या केली असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे आता या प्रकरणातला मुख्य आरोपी विष्णू मामडगे पोलिसांच्या हाती कधी लागणार, त्याला अटक झाल्यावर त्याच्या तपासात या केसबाबतची नवीन माहिती समोर येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.